श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. नमस्कार मंडळी, ट्रेलर पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल आपण आज आलो आहोत श्री क्षेत्र कुरवपूर. कुरवपूर हे कृष्णा नदीच्या पवित्र जलाने वेढलेले असे द्वीप आहे. त्यामुळे इकडे डायरेक्ट कनेक्टिव्हिटी नाही. नियरेस्ट डिस्ट्रिक्ट और सिटी रायचूर आहे, स्टेट कर्नाटका. रायचूरला येण्यासाठी बऱ्याच ट्रेन उपलब्ध आहेत, त्यातली एक म्हणजेच कन्याकुमारी एक्सप्रेस. पुणे रायचूर रूट, पुणे, सोलापूर, कलबुर्गी, वाडी, यादगीर आणि रायचूर. एकंदरीत 480 किलोमीटरचा हा प्रवास आहे. रायचूरपासून नदीच्या तटावर जायला तुम्हाला प्रायव्हेट टॅक्सी किंवा रिक्षा करावी लागेल. साधारणतः 25 किलोमीटर हे अंतर आहे. मित्रांनो, आपण आता आलो आहोत कृष्णा नदीच्या तीरावर. नदीच्या काठावर पोहोचतात वातावरण अगदी बदलून जाते. मंद वारा, पाण्याचा गंध आणि भक्तांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता हे सगळं मनाला स्पर्श करून जाते. आपण बोटीत बसून नदी पार करणार आहोत. साधारणतः 50 रुपये प्रति व्यक्ती शुल्क आकारले जाते. पहिले इकडे छोट्या बोटी असायच्या गोल, त्यांना बुट्टी असे म्हणायचे. पण आता त्या बोटी काही मला दिसल्या नाहीत. आता होती ती मोटर बोट. साधारणतः 20 मिनिट आपल्याला लागतात बेटावर पोचायला. बोट हळूहळू पुढे सरकत आहे. पाण्यावर सूर्यकिरणे चमकत आहेत. नदीच्या दोन्ही बाजूने हिरवीगार झाडे आहेत आणि दूरवर ते डोंगर. असा हा निसर्गरम्य आणि किती भक्तिमय प्रवास आमचा सुरू झाला आहे कुरवपूरसाठी.
कुरवपूरच्या ट्रिपची बोट राईड ही एक वेगळीच अनुभव आहे. अथांग पसरलेली कृष्णामाई आणि त्यावर हळूहळू मंदिराच्या दिशेने वाटचाल करणारी आपली ही बोट एक वेगळाच आनंद देऊन जाते. इकडे आल्यावर आपण आपले सगळे प्रश्न, प्रॉब्लेम्स हे सगळं विसरून एक वेगळ्याच वातावरणात, खूप भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात विसरून अगदी हरवून जातो. एक वेगळीच शांतता आणि अनुभव आहे या पवित्र बेटावर. आता इकडून ट्रॅक्टर करून आम्ही मंदिरापर्यंत गेलो आहोत. ट्रॅक्टर करायचं कारण या बाजूने जेव्हा तुम्ही येता रायचूरकडनं अटकूर, रायचूर अटकूर जेव्हा असे येतं तेव्हा तुम्हाला ट्रॅक्टर करावा लागतो. जर का तुम्ही पंचदेव पहाड या बाजूने आलात तर तुम्हाला ट्रॅक्टर नाही करावा लागत, तुम्ही थेट मंदिराच्या कमानीपाशी उतरतात. ही मंदिराची मुख्य कमान, मुख्य प्रवेशद्वार आणि इथून आपण आता मंदिराकडे प्रस्थान करत आहोत. मंदिराच्या प्रांगणात महाराजांनी 14 वर्ष इथे तप केलं आहे, त्याच्यामुळे ही त्यांची तपोभूमी म्हणून ओळखली जाते. पिठापूर ही त्यांची जन्मभूमी, कुरवपूर ही त्यांची तपोभूमी. मंदिराचे काही नियम आहेत. पुरुषांनी सोवळं आणि उपरणं हे घालणं कंपल्सरी आहे. मंदिराच्या प्रांगणात आलात की तुम्हाला हे मोठे वृक्ष दिसतात, पिंपळ, लिंब आणि औदुंबर असे वृक्ष मंदिरामध्ये आहेत. मागच्या बाजूला मोठा एक हॉल आहे, तिथे आपण आपले हे उपरणं, सोवळं हे घालू शकतो. आणि देखील म्हणजे ज्या ज्या भक्तांना गुरुचरित्र पारायण वगैरे करायचं असेल तर ते गुरुजींना विचारून तिकडे ते पारायण वगैरे करू शकतात. मंदिराचे हे इकडे तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता. खूप छान आणि पवित्र वातावरण आहे. जास्तीत जास्त वेळ तुम्ही नामस्मरणात, महाराजांच्या स्तोत्र वगैरे ह्याच्यामध्ये तुम्ही घालवा, कारण रोजच्या जीवनात तर आपण आपल्या या सगळ्या गोष्टी धावपळीत हे सगळं असतो, पण इकडे आल्यावर एक खरंच खूप शांतता आणि खूप छान असं एक मंदिर आहे. इकडे तुम्ही सकाळी लवकर जर आलात तर 4:30ला काकड आरती असते. त्याच्यानंतर 5 ते 7 हे जे निर्गुण पीठ आहे त्याचं तुम्हाला दर्शन होतं. त्याच्यानंतर मंदिर हे 2 ते 4 बंद असतं. बाकी मग संध्याकाळी पालखी सेवा, जन पालखी सेवा हे असतं. असं हे सगळं मंदिराचं एक एकंदरीत पवित्र असं छान वातावरण. दर्शन खूप छान झालं आमचं. आत फोटो शूटिंग अलाउड नसल्यामुळे मी करू शकलो नाही. बाहेर आल्यावर इकडे एक खूप पुरातन असं वडाचं एक झाड आहे. हे इतकं प्रचंड आणि इतकं मोठं आहे की हे जे सावलीच तुम्ही बघा खूप मोठं आहे. म्हणजे हे प्रदक्षिणा मारायलाच जवळपास म्हणजे खूप मोठं आहे हे.
हे मला वाटतं एक भरपूर प्राचीन असल्यामुळे हे साक्षीदार आहे. याने सुद्धा महाराजांना प्रत्यक्ष पाहिलं असेल तर हा एक साक्षीदार आहे. इथेच टेंबे स्वामी महाराज, वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांनी 1911 मध्ये जे इकडे आले होते त्यांनी तप केलं. एक चातुर्मास त्यांनी इथे तप केलेलं आहे असा उल्लेख आहे. त्यांचे शिष्य अजून गुळवणी महाराज, बरेच जे संत साधू संत आहेत ते या भूमीवर येऊन म्हणजे त्यांचे पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे. नुसते ही ती गुफा जिथे वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा म्हणजे त्यांना साक्षात्कार झाला. अशी ही पवित्र पावनभूमी म्हणजेच कुरवपूर. आमचं दर्शन छान झालं होतं, सगळे अगदी खुश आनंदी होते. मस्त अगदी छान दर्शन झाल्यामुळे सगळे खुश आनंदात आहेत. आणि आम्ही आता परत नदी तीराहून दुसऱ्या बाजूला येत आहोत. मुक्काम आमचा रायचूरला केला होता आणि आज आम्ही आता दर्शन घेऊन चाललो आहोत. इथून आम्ही परत मग पुण्याची ट्रेन पकडणार आहोत रात्री 10 वाजता. श्री गुरुदेव दत्त.
आला बघा. आता आपण या ट्रेननी जाणार आहोत पुण्याला. सुपरफास्ट ट्रेन आहे 22160.